दोन वेण्या, चेहऱ्यावर मुलाप्रमाणे दाढी मिशी, लाल कपड्यावर पिवळा स्कार्फ असलेला हा फोटो सोशल मीडियावर 2-3 दिवस चांगला झळकतोय. हा फोटो कुठल्या साध्या मुलीचा नाहीये, तर हा फोटो आहे युपीतल्या टॉपरचा. पण तिच्या गुणांना सोडून सध्या सोशल मीडियावर चर्चा होते ती फक्त तिच्या दाढी मिशीची. या मुलीला तब्बल 600 पैकी 591 गुण मिळाले. ही मुलगी नेमकी कोण, कुठली, या साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओत मिळतील. नमस्कार, मी जयती, ABP माझामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहत असलेल्या या मुलीला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल केलं जाते. ही मुलगी आहे की मुलगा, ही प्राची आहे की प्राचा असं म्हणत तिला हिनवलं जाते. सध्या हा फोटो सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. पापा का परा ही और शी असं कॅप्शन लिहून हा फोटो ट्रोल होतोय. हा फोटो बघून तुम्ही इग्नोर केलं असेल किंवा हसला असाल. या फोटोतील मुलीचं नाव आहे प्राची निगम. प्राचीला 10वीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळाले. उत्तर प्रदेश माध्यमिक शिक्षक मंडळानं नुकताच इयत्ता 10वी आणि 12वीचा निकाल जाहीर केला. सीतापूरची रहिवासी असलेली प्राची निगम 10वीच्या निकालात उत्तर प्रदेशमध्ये अव्वल आली आहे. प्राचीला तब्बल 600 पैकी 591 गुण मिळालेत. पण तिचा फोटो प्रसारमाध्यमात दिसू लागल्यावर नेटिझन्सनं अकलेचे तारे तोडलेत. कॅप्शन देऊन सीतापूरच्या लेकीला ट्रोल केलं जाते. तिच्या चेहऱ्यावर दाढीमिशी दिसत असल्यानं तिला हिनवण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर मुलींच्या चेहऱ्यावर केस PCOSच्या त्रासामुळे येतात. शरीरात होणाऱ्या हार्मोनल इम्बॅलन्समुळे तिच्या चेहऱ्यावरील केस अधिक येत असतील. PCOSला पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम असंही म्हणतात. हे स्त्रियांच्या शरीरात होणारं हार्मोनल इम्बॅलन्स आहे. यामध्ये महिलांच्या शरीरातील हार्मोन एंड्रोजनचे संतुलन बिघडतं. ते वेळेनुसार पूर्णतः बरंही होतं. पण हे वैज्ञानिक कारण लक्षात न घेता प्राचीला ट्रोल केलं जातंय. निकाल लागल्यानंतर प्राची आणि तिचे आई वडील कमालीचे खुश आहेत. प्राचीनं शहराचं नाव उज्ज्वल केलंय, पण नेटकऱ्यांना तिची हुशारी दिसत नाहीये. दिसतीये ती तिची दाढी आणि मिशी. प्राचीला अनेक जण भेटायला येतात आणि शुभेच्छाही देतात. इंजिनियर होण्याचं प्राचीचं स्वप्न आहे.
यूपी में टॉप किया है और मुझे बहुत खुशी हो रही है और मैं उन सभी विद्यार्थियों को जिनके भी जितने मार्क्स आए हैं, उन्होंने अपनी मेहनत से पूरे मार्क्स प्राप्त किए हैं और वे अपनी मेहनत करते हैं। मैं भविष्य में इंजीनियर बनना चाहती हूँ।
अवघ्या 15 ते 16 वर्षाची असलेल्या प्राचीला या ट्रोलिंगचा काही फरक पडत नाहीये. प्रसार माध्यमांना तिने दिलेल्या मुलाखती अनेक मुलींसाठी आदर्श आहेत. प्राचीला ट्रोल करणाऱ्या नेटिझन्स बद्दल तुम्हाला काय वाटतं आणि प्राचीला तुम्ही काय संदेश द्याल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.